नमस्कार. साधना साधक आणि दिव्यानुभूती भाग पाच. वायुतत्व. स्पंदनात्मक अवस्थेचे ऋग्वेदाच्या नासदीय सूक्तात वर्णन आलेले आहे. आनिदवातम स्वधया तदेकम. या स्पंदनात्मक अवस्थेलाच वात म्हणजे वायू म्हणतात. हे तत्व स्पंदनात्मक असल्यामुळे त्यांचे ज्ञान होऊ शकते. मूळ स्पंदनात्मक अवस्थेचे हे ज्ञानरूप अनुभवल्यामुळे साधक आश्चर्यचकित होतो. म्हणून या अवस्थेला वा आनम किंवा वा आयु असे म्हटले आहे. आन म्हणजे स्पंदनाचा वर्षाव, आयु म्हणजे जगदारंभाची सुरुवात किंवा कालमापन काळाची अव्यक्त परमगती येथून सुरू होते. विश्वातील जीवनाची सुरुवात येथूनच होते आणि या स्तरावर हे विश्वजीवन केवळ स्पंदनात्मक आहे. वायुतत्वाचा रंग धूम्र आणि गुण स्पर्श आहे. स्पंदनामुळे स्पर्श होऊ शकतो. सर्व मात्रांचे स्पर्श हेच मूळ आहे. स्पर्शामुळे प्रकाश पाहता येतो, स्पर्शामुळे आवाज ऐकू येतो, स्पर्शातून स्वाद घेता येतो आणि स्पर्शामुळेच हुंगणे किंवा श्वास घेणे शक्य होते. प्रकाशकण नेत्रपटलांना स्पर्श करतात. आवाजामुळे निर्माण होणारे स्पंदन कर्णपटलांना स्पर्श करते. रस जिभेच्या मज्जातंतूंना स्पर्श करतो, तर गंध नासिकापटलाला स्पर्श करतो. याप्रमाणे स्पर्शामुळेच सर्व गुणांचे ज्ञान होते. म्हणून स्पर्श हा जीवनारंभाची सुरुवात जे वायुतत्व त्याचा गुण मानण्यात येतो. निराकार पिंडी साधकाला वायुतत्वाची अनुभूती त्याच्या धूम्रवर्णामुळे होते. या अत्युच्च अवस्थेमध्ये साधकाला त्याच्या सभोवार चारही बाजूंना विश्वात सर्वत्र एका अननुभूत व दिव्य अशा धूम्रवर्णी धुक्याचा अनुभव येतो. वायुतत्व स्पंदनात्मक आणि अतिशय वेगवान आहे. याची गती अतिशय प्रचंड आहे. एकाच काळी सर्व काळ म्हणजे भूत, वर्तमान आणि भविष्य अगदी एकाच समयी आहेत. या अवस्थेत सर्व वर्तमानच आहे, म्हणून या अवस्थेला चिरंजीवी म्हटले आहे. ज्या अवस्थेमध्ये सदा वर्तमान काळच आहे त्यामध्ये मृत्यू कुठून येणार? गतीची दिशा तिच्या धर्मानुसार भिन्न भिन्न राहत असल्यामुळे भूत, वर्तमान व भविष्याचा भास निर्माण होतो. वास्तविक काळ नावाची एकही अवस्था नाही. पतंजल योगसूत्रात म्हटलेच आहे, अतीतानागतम स्वरूपतोः सद्यभेदाद धर्माणम. म्हणून वायुतत्वात स्थळ आणि काळ नाही. असल्यास एकाच स्थळात सर्व स्थळांचा व एकाच काळात सर्व काळांचा समावेश आहे. गतीची ही परमोच्च अवस्था.
प्रकाश किरणांचा वेग एका सेकंदाला एक लाख शहाऐंशी हजार सातशे मैल आहे. या वेगाने सूर्यप्रकाशाला पृथ्वीवर येण्यास आठ मिनिटे लागतात, तर संपूर्ण ब्रह्मांड फिरण्यास तीनशे पन्नास कोटी प्रकाशवर्ष लागतील. परंतु वायुतत्वात जे स्पंदन होते ते एकाच समयी सर्वत्र असते, म्हणून नेहमीच ते वर्तमान काळात असते. वायुतत्वाचा हा असा प्रचंड वेग आहे. आकाशतत्व जेव्हा स्फुरण पावते किंवा स्पंदित होते तेव्हा वायुतत्वाचा उदय होतो. आकाशतत्वाची कंपनावस्था म्हणजे वायुतत्व होय. येथे जीवनाचा प्रारंभ आहे. वायुतत्वाचा अनुभव मिळणे महाकठीण आहे. श्रेष्ठ साधक आणि योगीसुद्धा या तत्वाचा अनुभव येत असताना घाबरून जातात. एकाच वेळी सर्व काळाचे अवधान ठेवणे आणि एकाच स्थळी सर्व स्थळांचा अनुभव घेणे ही एक असामान्य गोष्ट आहे. म्हणून वायुतत्वाचा निराकार साक्षात्कार घेणे हे कोट्यावधी व्यक्तीतून एखाद्याच्याच भाग्यात असते. वायुतत्वाचा साकार अनुभव घेणाऱ्या साधकांना महाबलशाली वायुसुत हनुमान, तिन्ही लोकी भ्रमण करणारा व त्रिकालदर्शी गरुड आणि नारद यांच्या दर्शनाचा साक्षात्कार होऊ शकतो. या तीनही देवता मनोगामी, त्रिकालज्ञ आणि त्रिखंडस्थित मानल्या जातात. या तत्वाचा वर्ण धुसर आहे. धुसर म्हणजे धूम्र. म्हणून साधकांना त्यांच्या देवता हनुमान, गरुड आणि नारद या धूम्रवर्णाच्या दिसतात. या तत्वाचा गुण स्पर्श असल्यामुळे या तत्वाच्या देवता आकाशतत्वाला स्पर्श करणाऱ्या म्हणजे आकाशतत्वाचे वाहन व भक्त आहेत. हनुमान श्री रामभक्त आहेत, तर गरुड श्री विष्णूचा भक्त व वाहन आहे. नारदसुद्धा श्री विष्णूंचे परमभक्त असून त्रिकालदर्शी व त्रिखंडगामी आहे असे मानले जाते. तेजस तत्व. तेजस तत्वाचा क्रम वायुतत्वानंतर आहे. वर्ण अग्नीचा असून गुण आकार आहे. तेजस म्हणजे अतिशय वेगवान गती, तसेच तेजस म्हणजे प्रकाश. प्रकाशाला सुद्धा ज्ञान म्हणतात. म्हणून तेजस तत्वाचा अनुभव ज्ञानमय असतो. साऱ्या विश्वाची वृद्धी तेजस तत्वामुळेच होते. सूर्यप्रकाश व्यापून राहतो, त्यामुळे सर्व मंडळाची वाढ होऊन त्याला अवस्थायुक्त स्वरूप येते. प्रकाशातून ऊर्जा प्रक्षेपित होते, तिला अनबॉटल वेव्ज असे म्हणतात. हाच प्रकाश जेव्हा एकाच जागी कर्षण होऊन स्वतःच्या भोवताली फिरत राहतो तेव्हा त्याला ओजस म्हणजे इलेक्ट्रॉन असे म्हणतात. ऊर्जेच्या या अवस्थेला बॉटल वेव्ज असं म्हणतात. ओत म्हणजे इलेक्ट्रॉन आणि प्रोत म्हणजे प्रोटॉन. यापासून सर्व मूळ पदार्थ म्हणजे एलिमेंट्स तयार होतात. निरनिराळ्या मूळ पदार्थांच्या संयोगातून संयुक्त पदार्थ निर्माण झाला आणि अशा प्रकारे दृश्य आणि व्यक्त संसाराची उत्पत्ती झाली.
ऊर्जेला आकार मिळतो तेव्हा विश्वाची निर्मिती होते. म्हणून तेजसचा गुण आकार आहे. निराकार पिंडी साधकाला तेजस तत्वाचे दर्शन एखाद्या प्रचंड अग्निकुंडाच्या किंवा प्रचंड सूर्याच्या स्वरूपात होईल. साकार पिंडी साधकाला अतिदिव्य व प्रचंड अग्निदर्शन सहन होऊ शकणार नाही, म्हणून तो या तत्वाचे दर्शन मानव सदृश्य आकाराच्या स्वरूपात मिळवेल. गणेश, रुद्र, दुर्गा या तत्वाच्या देवता मानण्यात आलेल्या आहेत. या सर्व देवतांचा वर्ण अग्निवर्णासारखा सिंदूर वर्ण आहे. तेजस तत्व सहन व प्राप्त करण्यास वायुतत्वाहून सुलभ आहे. तेजस तत्व म्हणजे प्रकाश व त्याचा वेग दर सेकंदाला एक लाख शहाऐंशी हजार सातशे मैल आहे. या तत्वात कोणतीही वस्तू किंवा घटना तिच्या जड स्वरूपात प्रवास करू शकत नाही. प्रवास करावायचाच असेल तर तिला स्वरूपाचा त्याग करून प्रकाशमय अवस्था धारण करावी लागेल. तेजस तत्वाला ज्ञानतत्वही म्हणतात. म्हणून तेजस तत्वाची अधिष्ठात्री देवता श्री गणेश याला ज्ञानमय म्हणजे ज्ञानदेवताही मानण्यात आले आहे. प्रकाशाला ज्ञानसुद्धा म्हणतात. जे तत्व प्रसारित होऊन सर्व वस्तुमात्राला व्यापते आणि कंपित करते यालाच प्रकाश, प्र म्हणजे पुढे आणि काश म्हणजे आवरण करणे, असे प्रकाश असे म्हणतात. प्रकाश तत्व हे आकाश तत्वाचे संवादी तत्व म्हणजे अँटीनोड. जर प्रकाश तत्व साध्य झाले नाही तर आकाश तत्वही साध्य होणार नाही. सर्व तत्वांची साधना सुगम होण्याकरता तेजस तत्व साध्य करणे आवश्यक आहे. म्हणून सर्व धार्मिक कार्याचा प्रारंभ गणेश वंदनाने करण्यात येतो, कारण गणेशालाही तेजस तत्वाची आद्य देवता मानले आहे. धन्यवाद.